महाराष्ट्रात आज अनेक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता. नाशिक ते नगरपट्ट्यात पावसाची तीव्रता जास्त. आज देखील राज्यात होणार गारपीट. मागील अनेक दिवसांपासून उष्णतेच्या झळा सोसणाऱ्या नागरिकांसाठी दिलासा मिळाला असला तरी आता राज्यात पाऊस सक्रिय झालाय. मागील चोवीस तासात राज्यातील विविध भागात जोरदार ते मुसळधार पावसाच्या नोंदी झाल्या. दौंड, नगर, मालेगाव, नांदगाव, येवला, कर्जत, एरंडोल, पाचोरा, जामनेर या भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग आहेत. या ढगांची वाटचाल तर उत्तर पूर्वेकडे होत आहे, त्यामुळे या भागांमध्ये तसेच चाळीसगाव, पारोळा, पाचोरा, एरंडोल, जळगाव, भोंडवळ या भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. नगरमध्ये राहुरी आणि आष्टी या भागांमध्ये थोडाफार पाऊस पडू शकतो. चिखली आणि बुलढाण्याच्या काही भागांमध्येही पाऊस होण्याची शक्यता आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये ढगाळ वातावरण आहे. सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, वाशिममध्ये सध्या ढग दाटले. पुढील चोवीस तासात नाशिक ते नगर पट्ट्यात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. नाशिकपासून नगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, सोलापूर, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ या पट्ट्यामध्ये मेघगर्जनेसह आपल्याला बऱ्यापैकी पावसाची शक्यता पाहायला मिळेल. याच पट्ट्यात गारपीटही होऊ शकते. धुळे, नंदुरबार, जळगाव, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या काही भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि अमरावतीमध्येही मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. दरम्यान तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.